तर मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देताना भगव्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दांमध्ये टीका केलेली आहे. सरकारी मदतीवर स्वतःचे फोटो लावण्याऐवजी नगरविकास खात्यानं समृद्धी शक्तीपीठ महामार्गामध्ये ठेकेदारांकडून लुटलेले पैसे स्वतःच्या तिजोरीतून काढून शेतकऱ्यांना मदत करावी असं आवाहन राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं आहे.
आपल्या दाढीचे फोटो बरं का पिशव्यांवर छापून मदत वाटतायत हा किंवा प्रचार करतायत, त्यांना हे कळलंय का की किती मोठं गंभीर नुकसान झालेलं आहे? काय ही मतं मागण्याची किंवा प्रचार करण्याची वेळ नाही आहे, त्यांना समजायला पाहिजे सगळ्यांना. ठेकेदाराकडून लुटलेल्या पैसे बरं का, तुम्ही दामाजी पंतात ठेकेदाराकडून नगरविकास खात्यानं हा शक्तीपीठ मार्गात, समृद्धी महामार्गात लुटलेला पैसा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी मोकळा करा आणि अबाल वृद्ध, तरुण, विद्यार्थी, महिला यांना मदत करा.
स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जातं असा आरोप होतोय.
NDR. अरे, कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. फोटोवर काय लक्ष त्यांचं? म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, म्हणजे राजकारण.
ज्यांनी आरोप केला त्यांना.
Zee 24 Taas.